तुमचे आधीचे वडील, आजोबा वगैरे?
हा, त्याला जमत होतं. काय हनुमंत व्हायचे, पुन्हा जय बजरंग बली, काय आपलं अनेक रूपं घेऊन फिरायचे.
हा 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 ती कला सादर करताना आवाज पण बदलताय कधी कधी.
तर आता नाही जमत ते. हा, ते ते आजोबा हे बदलत होते, आजोबा वडील.
हा, म्हणजे किती वर्षापूर्वीची कला आहे ही तसं पाहायला गेलं तर?
एकोणीसशे चौऱ्याण्णव मधले कला आहे, शिवाजी महाराजा काळातले बहिर्जी नाईक.
सोळाशे सोळाशे म्हणजे बहिर्जी नाईकांपासून सुरू झालेली ही परंपरा आहे.
हा, बहिर्जी नाईक बसून म्हणजे बहिर्जी नाईक कसे होते आ, ते आमचे गुप्तहार.
हा हा
म्हणजे ते शिवाजी महाराजा गुपित बातम्या वगैरे द्यायचे इकडे तिकडे, बाबा इथं आहे, हे असे तसं.
हम्म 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 हा
त्यातले गुप्तहेर आम्ही. काय पोलिटिशियनला जर काम असेल तर आम्हाला बोलवतात, त्यांना आरोपी नसला तर आम्ही आहेच पुन्हा. मग मग आम्ही तसं एखादा आरोपी हुडकून देतो, त्याचे ते पैसे देतात आपल्याला.
हा हा म्हणजे शिवकाळातील जी पारंपरिक कला आहे ती तुम्ही अजून सुद्धा जिवंत ठेवलेली आहे, पण पुढे जिवंत राहील का नाही याची गॅरंटी कमी आहे.
ह्या ह्याची गॅरंटी कमी आहे साहेब.
म्हणजे शिवरायांचा वारसा तुम्ही अजून सुद्धा जपलाय.
अजून बी जपला पण पुढं नाही.
थोडक्यात आता ती गुप्तहेराचं काम नाही करत तुम्ही, फक्त फक्त ही कला म्हणून जपताय आणि एक मनोरंजनाचं साधन राहिलंय.
हां, मनोरंजनचं साधन राहिलं
आधी म्हणजे आता एक मोबाईलचं युग आलेलं आहे, मोबाईलच्या काळामध्ये ह्या कलेला जास्त महत्व दिलं जात नाही किंवा काही लोकांना माहितीच नाही की बहुरूपी काय असतात.
हम्म. अगोदर हा माहिती आहे,
खेड्यापाड्यामध्ये अजून माहिती आहे, पण शहरामध्ये पूर्णपणे विसरलं गेलेलं आहे.
विसरलं गेलेलं.
हा
पूर्वीच्या काळामध्ये पोलीस म्हणल्यावर आम्हीच होतो, आणि ते आपल्या दोन चार शोले पिक्चर निघाले, त्यातनं लोकांना कळालं ह्यो पोलीस आहे आणि ह्यो बहुरूपी कलाकार आहे.
हा हम्म हा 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 बर,
हां, त्यासाठी लोकांना माहिती झालं. डन, धन्यवाद.
धन्यवाद. तुम्हाला खूप शुभेच्छा, दिवाळीच्या खूप शुभेच्छा.
मला बी.
थोडक्यात सांगतो, ज्या लोकांना माहिती नाही त्या लोकांसाठी सांगतो की हे बहुरूपी आहेत आणि दिवाळी आणि विशेष करून आपले जे सण असतात, मराठी सण वगैरे, त्यावेळेला ही लोक वेगवेगळी रूपं घेऊन आपल्या भागामध्ये फिरतात आणि दिवाळीचा फराळ वगैरे घेत असतात आणि आपल्या लोकांना ते समजून घेण्याचा प्रयत्न करत असतात. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, ही जी कला आहे ना शिवकाळापासून आहे. जे आपले बहिर्जी नाईक होते, शिवरायाचे शिवनेत्र बहिर्जी म्हणतो आपण, शिवरायांचा तिसरा डोळा ज्याला म्हणायचो आपण, हे तिसरा डोळा म्हणून काम करायचे शिवरायांचे, जे गुप्त गुप्तहेर होते. बहिर्जी नाईकांपासून ते आतापर्यंत यांचा प्रवास आहे. आणि आता ही कला जी आहे ना जवळजवळ संपुष्टात आलेली आहे. आता मी गाडीवर फिरत असताना मला हे दिसले दुकानापाशी आणि त्यामुळे आम्ही थांबवलं आणि ह्यांच्याशी थोडंसं बोलायचा प्रयत्न केला आम्ही. आणि जर असे बहुरूपी येत असतील तर त्यांना सन्मान तेवढाच देत चला, कारण ही कला आता संपत आलेली आहे आणि ही कला सादर करणारे सुद्धा जवळजवळ संपलेतच. त्यांचा मान सन्मान ठेवणं खूप गरजेचं आहे आणि यांना हवी तेवढी शक्य तेवढी मदत करण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.